यानंतरची बातमी नागपूरमधनं आहे. नागपूरमध्ये माजी सैनिकाच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकण्यात आलाय. कामाठीमध्ये राहणारे माजी सैनिक सुनील डेव्हिड आणि शरद सहारे यांच्या घरी हा दरोडा पडलेला आहे. मुलांना बंधक बनवून दरोडेखोरांनी ही लूट केलेली आहे. सुनील डेव्हिड आणि शरद सहारे या दोघांच्या घरी हा दरोडा टाकण्यात आलेला आहे. हे दोघेही जण माजी सैनिक आहेत. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रजत, कशी झाली ही लूट?
आणि आनंदा, काल रात्री दोन ते तीनच्या दरम्यान पाच दरोडेखोर जे आहेत ते पुरुषोत्तम कॉलनीमध्ये आले होते. ही कॉलनी संपूर्णतः माजी सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांची कॉलनी आहे आणि या ठिकाणी त्यांनी सुनील डेव्हिड आणि शरद सहारे नावाचे जे दोन माजी सैनिक आहेत त्यांच्या घराला टार्गेट केलं. सुनील डेव्हिड यांच्या घरी तर त्यांनी त्यांच्या दोन लहान मुलांना बंधक बनवला आणि त्यांच्या डोक्यावर चाकू आणि इतर हत्यार ठेवून आई वडिलांच्या अंगावरचे दागिने त्यांनी काढून घेतले. सोबतच त्यांनी सुनील डेव्हिड यांची एक रिव्हॉल्वर सुद्धा पळवलेली आहे. सोबतच शरद सहारे जे आहेत त्यांच्या घरातूनही काही प्रमाणात लूट करण्यात आलेली आहे. मात्र ज्या अर्थी मुलांना बंधक बनवून आणि पोलिसांच्या आणि माजी सैनिकांच्या कॉलनीमध्ये येऊन हा दरोडा पडलेला आहे ते नक्कीच इथल्या नागपूरमधील गुन्हेगारांचे जे धाडस आहे तो वाढलेला आहे. सध्या पोलीस मोठ्या प्रमाणावर या कॉलनीमध्ये पोहोचलेले आहे आणि कॉलनीचा चप्पा चप्पा पिंजून काढत आहे. काही पुरावे त्यांना जवळच्या शेतामध्ये मिळालेले आहे आणि दरोडेखोरांचा शोध जो आहे तो घेतला जात आहे. ज्ञानदा.
रजत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.